गोष्टी गोष्टी आपल्या जीवनावर, आपल्या व्यक्तिमत्वावर किती विलक्षण प्रभाव टाकतात. अगदी लहानपणी आपल्याला कळायला सुरुवात होते त्यावेळेला आपण त्या राक्षसाच्या गोष्टी, अप्सरांच्या गोष्टी, राजा राणी राजकुमार राजकुमारीच्या गोष्टी अशा ऐकत जातो. मग हळूहळू साहस कथा, रामायणातल्या गोष्टी, महाभारतातल्या गोष्टी आणि मग वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आणि कथा, त्याचा आपल्या मनावर, आपल्या बुद्धीवर, आपल्या हृदयावर, आपल्या आत्म्यावर एक अदृश्य संस्कार होत असतो. त्यातून आपल्या सर्व प्रकारच्या क्षमता, सर्व प्रकारचे कोशन्स वाढत असतात. या गोष्टींचं आपल्या जीवनामध्ये एक अत्यंत अमूल्य असं स्थान असतं. आपल्या परंपरेमध्ये गुरु शिष्य संवादेनं किंवा गोष्टी रूपानंच शिक्षण द्यायची अशा प्रकारची परंपरा होती. घराघरात आजी आजोबा, काका काकू, मामा मामी हे सगळेजण गोष्टी सांगायचे, गोष्टी रंगवून सांगायचे आणि त्यातून एक विलक्षण असं आपलं शिक्षण व्हायचं, एक आनंदाचा प्रवाह आपल्या अंतर्मनामध्ये फुलायचा. पण आजकाल काय झाले, आपण सगळ्यांना वृद्धाश्रमात टाकले, आपण सगळी नाती तोडली, आपण केवळ पशुसारखं एकाकी केवळ आपल्या स्वतःपुरतं, आपल्या कुटुंबापुरतं विचार करायला लागलो आणि त्यामुळे आपल्याकडे वेळ नाही. आपल्या मुलाबाळांना गोष्टी सांगायला आपल्याला वेळ नाहीये, कारण आपण करिअर करतोय. अरे करिअर करा ना, पण ज्या गोष्टीसाठी वेळ द्यायला पाहिजे, मुलाबाळांसाठी वेळ द्यायला पाहिजे, तो द्यायलाच हवा. आज गोष्टी सांगणारे कोणी नाहीत, कारण आईबाबांनाच गोष्टी माहीत नाहीत. आणि मग अशा वेळेला त्या मुलांचं भावविश्व उद्ध्वस्त होताना पाहणं, याच्या पलीकडे आपल्या हातात काय आहे? याचसाठी Bhishma school of Indian knowledge system आणि Vishwa Mandir Parishad यांनी स्टोरी टेलर हा एक ऑनलाईन अभ्यासक्रम प्रस्तुत केलेला आहे. मी आपणा सर्वांना आवाहन करतो की आपण कृपया आमच्या वेबसाईटला भेट द्या, या अभ्यासक्रमाचे कंटेंट पहा, यातनं कसं करिअर करता येईल त्याची माहिती घ्या. यातून आपण स्वतः एक मुख्य करिअर किंवा समांतर सहाय्यकारी करिअर विकसित करू शकता आणि त्याचबरोबर उत्तम अर्थार्जन करू शकता असा मला विश्वास आहे. यातून आपलं वैयक्तिक जीवन, कौटुंबिक जीवन हे सुद्धा आनंदित होईल, रोमांचित होईल असा मला विश्वास वाटतो.